हॅलो, नमस्कार. तर जे कोणी लाईव्हला असेल त्यांना नेमकं काय प्रॉब्लेम येतो आहे ब्लाऊजमध्ये? तर मला भरपूर कमेंट आल्या आहेत की ब्लाऊजमध्ये तुम्ही शोल्डर जास्त घेतात किंवा आर्महोल जास्त घेतात. तर माझ्या अंगावरचं ब्लाऊज बघू शकता तुम्ही, त्याचं शोल्डर किती सुंदर बसलेले आहे आणि मी आत्तापर्यंतचे पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला सध्या स्टेप बाय स्टेप पूर्ण शिकवत आहे. तर यामध्ये आपण शोल्डर उतरत नाही, आपली बाहीचे स्लीव्स पाहू शकता तुम्ही आणि आर्महोल पण पाहू शकताय. तर मग नेमकं तुम्हाला अडचण काय येते? तर आपण काय करतो, समजा भरपूर ब्लाऊज शिवायला घेतो, पण मग ते परफेक्ट बसत नाही, त्यामुळे आपल्याकडं दुसऱ्या वेळेस ब्लाऊज येत नाही. किंवा जे शहरात राहतात किंवा भारी मोठे टेलर असतात बघा, त्यांची शिलाई चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे अशी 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 असते.
तर त्यांचा शोल्डर आणि त्यांचा आर्महोल काय असतो, तर त्यांचं शोल्डरचं पूर्ण स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या शोल्डरचा भाग हा राऊंड आहे. आता तुम्ही माझ्या इथे पण पाहू शकता शोल्डरचा भाग हा राऊंड आहे. तर राऊंड शोल्डर असल्यावर मग आपण त्याचं परफेक्ट माप कसं काढायचं, तो जोडायचं कसं, शोल्डर जसं डाऊन करणं गरजेचं आहे तसं जोडणं पण खूप महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी बघा मी शोल्डर डाऊन केलेलं आहे, त्यामुळे ही पूर्ण फिटिंग खूप छान बसलेली. जर तुम्ही शोल्डर डाऊनच नाही केलं तर हा भाग आहे का तो वरती ओढल्यासारखा दिसतो. तर मग तुम्हाला नेमकी अडचण काय येते की शोल्डर आर्महोल का बरं कमी घ्यायचं असतं. मी माझ्या अगोदरचे अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, त्यामध्ये कसं आहे मी पण दोनची किंवा सव्वा दोनचीच गळा रुंदी टाकत होते, पण मी त्यामध्ये मी पण अभ्यास केला की नेमकं आपलं चुकतंय काय, आपल्याकडे बाहेरचे ब्लाऊज काय येत नाही येतं. आणि मेन म्हणजे त्यांचे जे फॅशन डिझायनरचे ब्लाऊज असते ते वेगळे असतात आणि आपले वेगळे का बसतात. तर ज्यावेळेस आपण दोनचीच गळा रुंदी टाकतो त्यावेळेस हे ब्लाऊज आहे का आपलं या पद्धतीने बसतं, असं क्रॉसमध्ये. आणि यामध्ये क्रॉसमध्ये जर ब्लाऊज बसलं तर मग ते व्यवस्थित वाटत नाही ना. आता याची गळा रुंदी आता मी तुम्हाला सांगते, याची गळा रुंदी चार आहे आणि साडेसातचं शोल्डर आहे, हे माझ्या अंगात जे आहे ते ब्लाऊजचं, तरी पण त्याचं शोल्डर किती छान बसलंय. आपल्या बॉडीचं जे स्ट्रक्चर आहे त्या हिशोबाने जर आपण ब्लाऊजची कटिंग केली तर आपलं ब्लाऊज नक्कीच छान बसतं. तुम्हाला जर काही अडचण असेल तर विचारू शकता, म्हणजे तुमची शंका निरसन मी करते. आहेत का तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तुम्हाला प्रॉब्लेम तर मला विचारा, म्हणजे मी कसं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. तर आज आपला नवीन व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी फोर टक्सचं ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये. आणि उद्याचा भाग आजचा जर ॲडजस्ट झाला तर त्यामध्ये दोन्ही पण ॲडजस्ट करून देईल मी, फोर टक्स आणि स्टिचिंग. पण जर तुम्हाला फोर टक्समध्ये दोन प्रकारचे ब्लाऊज असतात, एक कसं असतं त्याला क्रॉस पट्टी असते आणि एक कसं असतं ते बिना क्रॉस पट्टीचं असतं. तर आजचा व्हिडिओ आपण करणार आहोत बिना क्रॉस पट्टीचं फोर टक्स ब्लाऊज, कारण सध्या खूप ट्रेंडमध्ये कटोरी ब्लाऊज घालण्यापेक्षा भरपूर लेडीज प्रिन्स कट ब्लाऊज घालतात आणि त्याबरोबर फोर टक्स घालतात. तर मग फोर टक्स परफेक्ट बिना कपचं पण ब्लाऊज कसं बसतं आणि कप टाकून पण ब्लाऊज कसं बसतं तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकताय. चला ठीक आहे, नाही वाटतं तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकताय, त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देते जसं मला समजतंय आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला नक्कीच देईल. ज्या आहेत त्यांनी लाईक करा, म्हणजे मला पण आजचा व्हिडिओ करायला खूप छान वाटेल.
मला तुमच्या कमेंटच दिसत नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल या उत्तर देत नाही आहे तर मला कमेंट दिसून नाही राहिल्या. कमेंट दिसल्या तर मग मी तुम्हाला सांगते. आहेत का काही अडचणी? चला ठीक आहे, मग आपण थांबूया लाईव्ह आणि मग तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. धन्यवाद.